Satara जिल्ह्यातील महाबळेश्वर, वाई, पाचगणी, भिलार आणि जावळी परिसरात सध्या स्ट्रॉबेरीच्या मदर प्लांट लागवडीची लगबग सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसापासून सततधार पावसामुळे शेतकऱ्यांची कामे खोळंबली होती. मात्र आज पावसाने दिलेल्या विश्रांतीचा फायदा घेत शेतकरी मोठ्या उत्साहात आपल्या शेतात स्ट्रॉबेरीची रोपे लावत आहेत. विशेष म्हणजे इटली, फ्रान्स आणि कॅलिफोर्निया येथून आयात करण्यात आलेल्या या उच्च प्रतीच्या मदर प्लांटचं वितरण नुकतंच जिल्ह्यातील वाई, महाबळेश्वर, पाटण आणि सातारा तालुक्यामध्ये करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी मोहम्मद मुंडे. आमची स्ट्रॉबेरीची लागण चालू आहे. तर गेल्या 15 दिवसापासून, महिन्यापासून जे पाऊस जे लागलेला आहे, पावसाचं एवढं प्रमाण जास्त आहे की आम्हाला ते रोपं येऊन पडूनसुद्धा, रोपं स्ट्रॉबेरीची येऊनसुद्धा पडून राहिली होती. त्यामुळे आता आम्ही पावसात लागण करत आहे. ते आता हळूहळू हळू आजपासून चालू केलेली आहे लागण, पण भरपूर प्रमाणात पाऊस असल्यामुळे त्रास होत आहे आम्हाला. त्याच्यामुळं जरा थोडंसं वेळ लागतो आहे. अंदाजे एकरी आम्ही 5 ते 5,500 रोपं लावणार आहे. तर त्याच्यापासून आम्हाला 20 ते 22 हजार रुपयाची रोपं मिळणार आहेत. अंदाजे आम्ही 5 ते 5,500 रोपं लावणार आहे. तर त्याच्यापासून जी रोपं येणारी आहेत ते साधारणतः 20 ते 22 लाख रुपयाच्या आसपास रोपं मिळतील आम्हाला.
ही रोपे शास्त्रोक्त पद्धतीने लावली जात असून पुढील काही महिन्यात याच रोपापासून लाखो रोपांची निर्मिती होणार आहे, जी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर विकसित केली जाणार आहेत. स्ट्रॉबेरी शेतीमध्ये आत्मनिर्भरतेकडे टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे. शेतकऱ्यांचा उत्साह, हवामानाची साथ आणि दर्जेदार रोपांची उपलब्धता हे सगळं मिळून यंदाचा स्ट्रॉबेरी हंगाम खऱ्या अर्थाने गोड होणार आहे.